नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आज राजमा पिकामधील लाईव्ह तणनाशक फवारणीचा डेमो किंवा लाईव्ह फवारणी करता वेळेस हा व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्यानंतर रिझल्ट आल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला रिझल्ट आल्याच्या नंतर मी नंतर दुसरा व्हिडिओ टाकणार किंवा ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲड करून टाकीन शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचा अमोरा हे तणनाशक शेतकरी मित्रांनो प्रतिपंप पन्नास ते साठ एम एल किंवा पन्नास एम एलमध्ये व्यवस्थित चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटून जाते शेतकरी मित्रांनो. तर ही सध्या फवारणी चालू शेतकरी मित्रांनो तणनाशकाची. तर आपण जे फवारतात त्यांनासुद्धा विचारू की आपण कोणचं तणनाशक फवारतात. तर थांब बंद कर ना, कोणचं तणनाशक फवारतात घेवड्यामध्ये?
कॅस्ट्रॉल कंपनीचा अमोरा, सोयाबीनवर जे चालतं आपण कंपनीचं आहे ते सोयाबीनमधलं तणनाशक.
हां, तर शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचं अमोरा तणनाशक हे शेतकरी मित्र आपले फवारीत आहेत, तरी त्यांचा व्हिडिओ मी घेतोय, फवारा. तर शेतकरी मित्रांनो, हे आता रिझल्ट दोन दिवसाच्या नंतर रिझल्ट जे येतील तर ते दुसरा व्हिडिओ मी टाकीन शेतकरी मित्रांनो. बिंदास फवारा, घेवड्या पिकाला कोणताही कोणताही परिणाम होणार नाही किंवा कुठं करपलेला सुद्धा तुम्हाला पान दिसणार नाही. शेत अशा प्रकारे चांगल्या प्रकारची फवारणी व्यवस्थित संपूर्ण जे गवत असेल शेतकरी मित्रांनो ते चांगल्या प्रकारे भिजल अशी फवारणी करून घ्यायची शेतकरी मित्रांनो. हे तुम्ही तुम्हाला दाखवतोय की अशा प्रकारे जर गवत असेल तुमच्या <clears throat> घेवडा पिकामध्ये बारीक तर क्लिअर कट तुम्हाला सांगतो चांगल्या शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला भेटून जाईल शेतकरी मित्रांनो. आणि ओल म्हणजे जर तुमचं रान चांगल्या प्रकारे ओलवलेलं असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल. किंवा जर तुम्ही जास्त जर मोठं होऊन दिलं तर किंवा गवत हे अशा प्रकारे जर मोठं गवत होऊन दिलं तर शेतकरी मित्रांनो त्याचा रिझल्ट भेटणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर घेवडा पीक पेरल्यापासून पंधरा ते वीस दिवसाला तुम्ही जर फवारणी केली तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटून जातील आणि तुमचे जे खुरपायला पैसे जाणार शेतकरी मित्रांनो ते वाचतील किंवा जे तुम्हाला तण व्यवस्थापन करण्यामध्ये जास्त पैसा लागतोय ते कमी प्रमाणात लागेल तुम्हाला किंवा पैशाची बचत चांगल्या प्रकारे होईल शेतकरी मित्रांनो. ही होती आजची माहिती, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काल व्हिडिओ बनवला होता तणनाशक संदर्भात, तर शेतकरी मित्रांनो आपण जे काल क्रिस्टल कंपनीचं आमोरा तणनाशक फवारलं आहे, आपण कोणत्याही कंपनीची जाहिरात करत नाहीत शेतकरी मित्रांनो. तर आपल्या शेतकरी मित्राला फायदा व्हावा ह्याकरिता माहिती देतो शेतकरी मित्र मित्रांनो मी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काल तणनाशक फवारलं आहे त्याचा रिझल्ट तुम्हाला लगेच दाखवणार आहे, कशा प्रकारे आपला रिझल्ट आला आहे किंवा घेवड्याला काय झालं आहे का. तर शेतकरी मित्रांनो, चला पुढं बघूया. तर शेतकरी मित्रांनो, काल जे घेवडा पिकामध्ये आपण तणनाशक फवारलं होतं, हे हाच तो घेवडा शेतकरी मित्रांनो. तर ह्याला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही शेतकरी मित्रांनो. कालच म्हणजे काल आता चोवीस तास झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या घेवड्याला काहीही झालेलं नाही शेतकरी मित्रांनो. आणि जे गवत होतं आपलं काल जे तुम्हाला दाखवलं आहे, हे जे गवत होतं शेतकरी मित्र शेतकरी शेतकरी मित्रांनो, ते अशा प्रकारे जळून गेलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे जे गवत आहे पूर्णपणे जळून गेलेलं आहे, हे बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो. आणि हे जे घेवडा आहे, ह्या घेवड्याला काहीही झालेलं नाही शेतकरी मित्रांनो. हे बघू शकता, ह्या म्हणजे हे घेवडा पीक आहे शेतकरी मित्रांनो, ह्याला काहीही झालेलं नाही. आणि ह्याच्या बुडाला हे जळून गेलं शेतकरी मित्रांनो. हे म्हणजे आणखी आजचा दिवस जर गेला, उद्याचा दिवस जर शेतकरी मित्रांनो म्हणजे आणखी चोवीस तासामध्ये हे गवत जळालेलं गवतसुद्धा दिसणार नाही, जागच्या जागेवर जिरून जा जाणार आहे शेतकरी मित्रांनो. हे बारीक बारीक जे गवत आहे शेतकरी मित्रांनो, हे पूर्णपणे जळून गेलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमोरा कंपनीचं म्हणजे ते क्रिस्टल कंपनीचं आमोरा हे तणनाशक, दुसऱ्या तणनाशकाचं मी हमी घेऊ शकत नाही शेतकरी मित्रांनो, परंतु आमोरा कंपनीचं जे ते आमोरा जे तणनाशक आहे सोयाबीनमधलं, तर ते बिंदास तुम्ही फवारू शकता. ह्याचे रिझल्ट चांगल्या प्रकारे आणि तुम्हाला लवकरात लवकर फवारावं लागेल. ज्यावेळेस तुम्ही जर गवत मोठं झालं शेतकरी मित्रांनो, तर चांगले तुम्हाला रिझल्ट येणार नाहीत. जोपर्यंत तुम्ही म्हणजे असे ती दोन तीन पानावर ज्यावेळेस गवत असेल, छोटं छोटं गवत असेल शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही फवारू शकता. हे सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला काही होत नाही. आणि ह्याच्या ह्याच्यावर आता काय झालेलं आहे, थोडंफार पा तुषारमुळं माती वरी चिटकालेली पानला तुषारनं पाणी दिल्यामुळं, स्प्रिंकलरनं पाणी दिल्यामुळं, त्याच्यामुळं तुम्हाला एवढं पीक असं दिसतंय. परंतु शेतकरी मित्रांनो, काही धक्का म्हणजे एक एक टक्कासुद्धा ह्याला शॉक बसलेला नाही किंवा काही नाही. आणि आपलं तण तण व्यवस्थापन जे आहे शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित चांगल्या प्रकारे तण तण व्यवस्थापन झालेलं आहे. कुठंही तुम्हाला तण दिसणार नाही किंवा गवत ह्यामध्ये दिसणार नाही शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे जे हो का शेतकरी मित्रांनो. म्हणजे जर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणतीही खोट्या प्रकारची माहिती दिली जात नाही शेतकरी मित्रांनो. जी रिअल माहिती शेतकरी मित्रांनो, जे अनुभव आहेत मला तेच तुम्हाला मी सांगणार आहे. खोट्या प्रकारची कोणची बी आपल्या यूट्यूब चॅनलवर माहिती भेटणार नाही. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.